आदिवासी पार्टी पालघर बावीस लोकसभा निवडणूक उमेदवार Mohan Guhe. हा पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. जर तमाम आदिवासी समाज बांधवांनी जर ठरवलं की आपल्या पार्टीला किंवा आदिवासी पक्ष असल्यामुळे या आदिवासी पक्षाला मतदान केलं तर बऱ्यापैकी फरक पडू शकतो. आणि आदिवासी समाज बांधवांनी असंच केलं पाहिजे की याच्या अगोदर पालघर जिल्ह्यामध्ये कोणताही पर्याय नव्हता, तो पर्याय आता भारत आदिवासी पार्टीच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. आणि हे आदिवासी पार्टी, आदिवासी समाज आणि आदिवासी लोकसभा मतदारसंघ आणि सर्व बहुल आदिवासी लोकसंख्या असताना पण जर पालघर जिल्ह्यामध्ये या भारत आदिवासी पार्टीला मोठ्या प्रमाणात जर मतदान होत नसेल तर या पालघर जिल्ह्यातील जे आदिवासी समाज बांधव आहेत हे आजपर्यंत जे जागृत झालेले नाहीत असे समजावे का? हे कट्टर नाहीत का? की त्यांना जाती अभिमान स्वाभिमान नाही का? मग आपण आपल्या आदिवासी पार्टीला मतदान का करावे, का करू नये? की आपण पारंपरिक गेले सत्तर ऐंशी वर्ष झाली तरी आपण दुसऱ्या पार्टीला जर मतदान करत असतो तर आपल्याला यावेळेस पर्याय जो आला आहे तो भारत आदिवासी पार्टी. तर तमाम आदिवासी समाज बांधवांनी या आदिवासी समाज भारत आदिवासी पार्टीला मतदान का करू नये? मी त्यांना विनंती करेन, त्यांना रिक्वेस्ट करेन की आपण स्वतः आदिवासी उमेदवार, आदिवासी पार्टी, आपली आदिवासी म्हणून त्यांना मी सर्व समाज बंधूंना, समाज मतदारसंघांना मी मनापासून विनंती करेन की त्यांनी हे आमच्या भारत आदिवासी पार्टीला मतदान करून बहुसंख्येने विजय करा. जोहार, जय आदिवासी. जय आदिवासी.